धन्यवाद निलेश भाऊ. <clears throat> मी दिशा पुढची सांगणार नाही, कारण दिशा ठरवण्यासाठीच आज आपण भाऊंना ऐकणार आहोत किंवा वरिष्ठ पदाधिकारी आपल्याला मार्गदर्शन करतील. आजच्या या युवक मेळाव्यानिमित्त उपस्थित असलेले माननीय विवेक भाऊ, संघटनेचे अध्यक्ष माननीय रामभाऊ, सरचिटणीस माननीय बाळाराम भाऊ, विजय भाऊ, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अशोक भाऊ, पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुरेश भाऊ, व्यासपीठावरील सर्व संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी, चारही सत्कार मूर्ती आणि समोर बसलेल्या माझ्या सगळ्या श्रमजीवी भावा बहिणींनो, माझा आवाज शेवटपर्यंत येतोय का? येतोय तिकडे? आज आपल्याला अतिशय चांगला दिवस आणि त्यात आपले दोन कार्यक्रम झाले. एक आपल्याकडे ध्यान केंद्र, विपश्यना केंद्राचं उद्घाटन झालं आणि आज आपल्या युवक मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे. अनेकांच्या बोलण्यामध्ये आलं की स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आणि विवेकानंद यांच्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. विवेकानंदांच्या अनेक गोष्टी जर आपण वाचल्या, त्यात एक गोष्ट बऱ्याच वेळा आपल्याला तुमच्यापैकी अनेकांनी माझ्या सकट गुगलवर सर्च केला असेल. आपण गुगल करतो, कोणी कोणी गुगलवर सर्च केला आज विवेकानंद? हातवर करा. मोबाईलवर गुगलवर सर्च केलं का तुम्ही विवेकानंद? कोणीच नाही केलं? तुमच्यापैकी कोणी केलं गुगलवर सर्च? आज विवेकानंदांचा जन्मदिवस आहे, माहिती घेतली पाहिजे. अजून कोणी केलं का? टेक्नॉलॉजी खूप आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे मराठीमध्ये टाईप केलं गुगलवर तरी आपल्याला कोणत्याही गोष्टीची माहिती मिळते. म्हणजे मला आजचा दिवस ठरल्यापासून मी 3-4 वेळा गुगल सर्च केलं. बऱ्याच वेळा मला एकच गोष्ट समोर आली त्यांच्या जीवनातल्या प्रेरक गोष्टी म्हणून, आणि ती थोडक्यात गोष्ट आहे की ते शिकागोला गेले, म्हणजे अमेरिकेत ते असतानाची गोष्ट आहे ती, की एका तलावाच्या किनाऱ्यावर काही तरुण पाण्यात पडलेल्या अंड्यांच्या सालपटांवर निशाणा लावतो दगडाने. म्हणजे आपण कधी कधी कोणत्या गोष्टीवर असा निशाणा लावतो की याला मी आपल्या भाषेत विणणार किंवा इन्नार त्याला, किंवा त्याला मी दगड मारणार. तर ते युवक मारत होते, पण त्यांच्या दगड काही निशाणा त्या अंड्याच्या कवचावर लागत नव्हता. स्वामी विवेकानंद तिथनं आले आणि मग त्यांनी विचारलं काय करतात? त्यांनी सांगितलं आम्ही करतो पण निशाणा लागत नाही आमचा. स्वामी विवेकानंद 4 दगड घेतले आणि बरोबर चारही वेळात ते दगड त्या अंड्याच्या कवचावर लागले. सगळे आश्चर्य झाले की आम्ही एवढा वेळ प्रयत्न केला, पाण्यामध्ये तो लांब आहे अंड्याचं कवच, तुमचा निशाणा कसा काय लागला? त्याने एकच वाक्यात उत्तर दिलं आणि ते एक वाक्य खूप लोकांना प्रेरणा देणार आहे. ते म्हणाले, तुम्ही जे पण काम कराल त्या कामावर तुमचं पूर्ण लक्ष केंद्रित केलं तर तुमचा निशाणा कधीच चुकणार नाही. काय वाक्य बोलले ते? तुम्ही जे पण काम हातात घ्याल त्याच्यावर तुमचं पूर्ण लक्ष केंद्रित केलं तर तुमचा निशाणा कधीच चुकणार नाही. मला वाटतं या एक वाक्याने अनेक लोकांना प्रेरणा मिळाली. तर गुगलवर जर तुम्ही केलं तर ही गोष्ट तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 वेळा मिळेल.
थोडक्यात आज आपण जमलो त्यासाठीच की युवक संघटन करणं किंवा युवकांना एकत्र करण्याचा विचार बऱ्याच वेळा झाला. बऱ्याच वेळा आपण मेळावे घेतले. युवक मेळावा उसगावला झाला, पहिला मेळावा नाही तर याच्या आधी अनेक वेळा युवकांचे मेळावे झाले, युवक परिषद झाली, युवकांचे शिबिर झाले. कदाचित त्या गोष्टीत जे अनुभवलं ते मला वाटतंय की आपण पूर्ण केंद्र लक्ष केंद्रित त्या निशाण्यावर केलं नाही, त्यामुळे आपल्याला अपेक्षित युवकांचं संघटन करता आलं नाही. संघटनेकडे युवक नाही आहेत का? तर आहेत, खूप मोठ्या प्रमाणात युवक आहेत. फक्त मोबिलाइज आणि ऑर्गनाइज हा जो शब्द, इंग्रजी शब्दाचा फरक आहे. हे दोन इंग्रजी शब्द आहेत, दोन्ही शब्द गर्दीला लागू पडतात. मोबिलाइज होणे म्हणजे पण एकत्र होणे, ऑर्गनाइज होणे पण एकत्र होणे. पण ऑर्गनाइज या शब्दाचा अर्थ होतो संघटितपणे एकत्र होणे. आपण खूप गर्दीने आहोत, आपले लाख 1.5 लाख सभासद आहेत, पण जाणीवपूर्वक युवकांचं संघटन करण्याचं काम आपल्याकडनं राहून गेलं असं मला वाटतंय. कदाचित त्या निशाण्या मारलेल्या तरुणांसारखं आपलं झालं की आपण प्रयत्न करत होतो पण त्या कवचावर आपला निशाणा लागला नाही. भाऊ, आम्ही काही गोष्टी ठरवल्या तुम्ही सांगितल्यानंतर, त्या मी थोडक्यात मांडतो, कारण कसा निशाणा लावायचा, म्हणजे गाडी बिघडली की आपण ऑटोमोबाईल इंजिनियरकडे जातो, बिल्डिंग बांधायची असेल किंवा बिल्डिंग दुरुस्त करायची असेल तर आपण सिव्हिल इंजिनियरकडे जातो, एखाद्या ऑपरेशन करायचं असेल तर आपण डॉक्टरकडे जातो. पण माणसं बिघडली तर त्याचा इंजिनियर कुठे नाहीये अजून. माणसं, समाज बिघडला की त्याची इंजिनिअरिंग, आता माझ्या नजरेत तरी एकच माणूस आहे जो माणसांचा इंजिनियर म्हणून आपल्या समोर आहे, माननीय विवेक भाऊ पंडित. आणि आपल्या सगळ्यांमध्ये जो बिघाड झालाय किंवा जे आपल्याला दुरुस्त करायचंय किंवा जे आपल्याला आखीव रेखीवपणे करायचंय त्याचं योग्य दुरुस्ती करण्याचं किंवा त्याला आकार देण्याचं काम माननीय भाऊ करतील. मी फक्त काही आमच्या युवकांनी किंवा तरुणांनी बसून भाऊची चर्चा केली ती आपल्या समोर मांडतो की आम्ही काही टप्पे ठरवलेत, आपल्याला एकत्र यायचंय, संघटन करायचंय, का करायचंय. अनेक वेळा या चर्चा करताना म्हणजे मी तुमच्यासारखाच अतिशय साध्या पद्धतीने जीवन जगणाऱ्या एका सामान्य कुटुंबातून आलो आणि आज बरेच वेळा बरेच लोक प्रमोद पवार प्रमोद पवार असा वेगळा काय बघत असतील, पण मी पण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून उसगावला आलो. वयाच्या 17-18व्या वर्षी 16व्या वर्षीपासून काम सुरू केलं. थोडक्यात मी सांगतो की माझ्यात जो परिवर्तन झाला किंवा अनेक वेळा आपल्याला निराशा येते, नैराश्य येतं, अनेक गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. अनेक तरुणांच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात एखाद्या संघटनेत पक्षात येण्यासाठी. <clears throat> आतापर्यंत अनेक वेळा नैराश्य आल्या, पराभव आला, पण एक वाक्य नेहमी भाऊंनी मला 2003ला सांगितलेलं, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा उसगावला भाऊंची सभा ऐकली, 2002-3 चे वर्ष असेल, मला आठवत नाही, भोंगा शाळेच्या शिक्षकांना भाऊ मार्गदर्शन करत होते आणि भाऊंनी सांगितलं, भाऊंची अनेक भाषणं ऐकली असेल आपण सगळ्यांनी, पण काही एखादी गोष्ट आपल्या मनावर कोरली जाते, ती मनावर माझ्या कोरली गेली. भाऊंनी सांगितलं की इतनी शक्ती हमें देना दाता, हे गाणं तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय. आम्ही सांगितलं हो ऐकलंय. भाऊंनी सांगितलं बोलून दाखवा, आम्ही बोलून दाखवलं. मग भाऊंनी सांगितलं त्या गाण्यामध्ये त्या प्रचंड प्रेरणा देणारं ते गाणं आहे, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. आपल्या मनाचा विश्वास कमजोर कधीच झाला नाही पाहिजे, यासाठी मला देवा शक्ती दे. त्यामध्ये एक वाक्य ओळी आहे, ये न सोचो हमें क्या मिला है, तुम ये सोचो किया क्या है अर्पण. दोन वेळा भाऊने ते वाक्य बोलून दाखवलं. 2000 म्हणजे 20-22 वर्षापूर्वी सांगितलेलं वाक्य कायम मनावर घर करू नये. मला वाटत नाही कोणता दिवस गेला असेल का ते वाक्य मला आठवत नाही. अनेक जण बाहेर पडतात, मला संघटनेत जायचंय, पक्षात जायचंय, लिडरशिप करायची, कार्यकर्ता बनायचंय किंवा काही नोकरी करायची, पोलीस बनायचंय, मला काय मिळणार आहे, मला पगार किती मिळेल, माझं घर कधी होईल, माझ्याकडे गाडी कधी येईल, माझं कुटुंब कधी होईल, लग्न कधी होईल, मला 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 प्रत्येक जण मला मला करत असतो. प्रत्येक माणसाचा माणसाचा स्वभाव आहे. भाऊनी सांगितलं की तुम्ही कधी असा विचार करून बघा की मी अर्पण काय केलंय. आपण सगळे संघटनेशी बांधील आहोत गेले अनेक वर्ष. तुमचं कुटुंब, आई वडील संघटनेशी बांधील. संघटनेने आपल्याला खूप दिलं. माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच संघटनेने आपल्याला दिला. आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला, पण तो आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या माझ्या सगळ्यांच्या कुटुंबापर्यंत काम भाऊताईंनी आणि संघटनेने केलं. त्यामुळे आपल्याला खूप मिळालं, समाजाने आपल्याला खूप दिलं. म्हणून तेव्हा सांगितलेलं की तुम्हाला डोळे आहेत, तुम्हाला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, तुम्हाला चालता येतं, तुम्हाला बोलता येतं, तुम्हाला तुमच्यावर झालेला अन्याय सांगता येतो किंवा तुमच्या मागण्या तोंडाने मागता येतात, जीभ आहे तुम्हाला. समाजामध्ये अनेक लोक असे ज्यांना डोळे नाहीयेत, ज्यांना दोन हातच नाहीयेत, ज्यांना पाय नाही. सुरेश भाऊनी मला आत्ताच एक व्हिडिओ दाखवला, पायाने लिहिणारा आपला कार्यकर्ता आहे, सगळ्यात ऍक्टिव्ह कार्यकर्ता विक्रमगडमध्ये, पायाने लिहितो तो. सुरेश भाऊंकडे व्हिडिओ कोणी जाऊन बघा. त्या लोकांचा विचार करा की तुम्हाला सगळं आहे, अजून काय पाहिजे. आता तुम्ही अर्पण काय करायचं हा विचार करा. मला वाटतं आजच्या दिवशी विवेकानंदांच्या जन्मदिवशी आपण तरुणांनी हेच विचार केला पाहिजे की आता आम्ही काहीतरी समाजाचं देणं लागतो, आम्हाला अर्पण करायचंय. अर्पण म्हणजे काय पैसेच अर्पण केले पाहिजे, दान दिला पाहिजे असं नाही, तर आपला अमूल्य वेळ अर्पण केला पाहिजे. आता तुमच्यापैकी अनेक तरुणांना संघटन करताना प्रश्न माझ्याकडे पण येतात, हा मग आम्हाला काय मिळेल, आमचा व्यवसाय, काम धंदा, आम्ही काय करायचं, मग आम्ही किती वेळ द्यायचा. भाऊंनी मला त्याच वेळेस भाऊंनी अजून एक गोष्ट सांगितलेली. भाऊ आमदार असताना भाऊंनी मला सांगितलं, मला लेख लिहायचा आहे, तो रेकॉर्डर घेऊन घरी ये. भाऊंना आठवतं का नाही मला माहित नाही. भाऊंनी मला, अवधेश भैया इथं आले, अवधेश भैया गाडी चालवायला होते, मी आणि भाऊ दोघेच होतो. आम्ही भाऊंच्या घरी गेलो, भाऊने ऍपल कापून दिला खायला, मला अजून आठवते. आणि भाऊंनी बोलता बोलता ते रेकॉर्डिंग मुलाखत करताना, आर्टिकल लिहिताना भाऊंनी गोष्ट सांगितली, अरे अनेक लोक बोलतात विवेक पंडित आला तेव्हा सायकल घेऊन आला, आता मोठी गाडी आहे किंवा आमदार आहे.
प्रमोद, माझ्याकडे सायकल पण नव्हती. भाऊनी मला सांगितलं, सायकल पण नव्हती माझ्याकडे. मी पायी आलो. चुकीची माहिती लोकांकडे, सायकल घेऊन नाही, मी पायी आलेलो. पण मी 42 वर्षापूर्वी किंवा तेव्हा 30, 35, 40 वर्षापूर्वी पायी फिरून संघटन केलं, लोकांना जोडलं, संघटना उभी केली. ती 20, 40, 20, 35 वर्षानंतर माझ्याकडे बंगला यावा, गाडी यावी, ऑफिस व्हावं, फोर व्हीलरमध्ये मी फिरावा, आमदार बनावं म्हणून मी काम सुरू केलं नव्हतं. त्यावेळेस लोकांना गरज होती, लोकांवर अन्याय होता, लोकांना एकत्रित करून त्यांच्या अन्यायाला वाचा फोडायची होती. जनावरासारखं जगणं जगणाऱ्या माणसांना माणसात आणायचं होतं. हा डोळ्यासमोर उद्देश होता. 10, 15, 20 वर्षांनी माझ्याकडे गाडी येईल, मी चांगला फिरेन, मी अमेरिकेला जाईन, विमानात बसेन, हा स्वप्न नव्हता. दोन वेळचं खायला पुरेसं नसायचं, नोकरी सोडलेली. पण मी 20 वर्षानंतर चांगलं जीवन जगावं म्हणून मी 20 वर्षापूर्वी काम नव्हतं सुरू केलं. मी काम सुरू केलं, संघटना उभी केली. बाकीची भौतिक सुख किंवा ज्या सुविधा आपल्याला पाहिजे त्या आपोआप आल्या. गाडी आली, घर झालं, ऑफिस आलं किंवा जे काय असेल, आमदार झाले भाऊ किंवा भाऊ संघटना एवढी मोठी उभी राहिली आज, हे आपोआप आलं. हे पण खूप शिकण्यासारखे की बऱ्याच वेळा आपण सुरुवात करताना प्रश्न पडतो आपल्याला, हा मग मला काय मिळणार आहे, माझ्याकडे गाडी येईल का नाही, माझ्या गाडीला पेट्रोल टाकेल का नाही, मी जव्हारला गेलो, मोखाड्याला गेलो की माझा खर्च कसा चालेल. मी काम सुरू केलं तेव्हा माझ्याकडे पण मोटरसायकल पण नव्हती. मला रस्त्यात भाऊ बऱ्याच वेळा भेटायचे, शिरसाट फाट्यावर अनेक वेळा भाऊ भेटायचे, इकडे अरे कुठे चालला, पालघरला चाललो भाऊ, कसं जाणार आहे भाऊ, ट्रकला बसून जाणार आहे, कारण ट्रकवाले तेव्हा 30 रुपये घ्यायचे आणि बसला तिकीट जास्त होतं, भाऊ 100 रुपये काढून द्यायचे, ही ठेव, भाऊ निघून जायचे. ते 100 रुपयाची किंमत आजच्या लाख रुपयापेक्षा जास्त होती. म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्यापैकी खडतर प्रवास केलाय. संघटनेचे स्टेजवर बसलेले वरिष्ठ कार्यकर्ते ही आपल्यासाठी प्रेरणा आहेत. बाळाराम भाऊ, विजय भाऊ, सुरेश भाऊ, गणेश भाऊ असतील, दशरथ भाऊ, राजेश भाऊ, सगळे जण खडतर परिस्थितीतून आले आणि आज ते आज एका उंचीवर दिसतात. संघटनेचे वरिष्ठ कार्यकर्ते म्हणून एका उंचीवर दिसतात. अनेक जण फोर व्हीलरमध्ये जातात, कोणी बाईकवर जातात. आपल्या तरुणांसाठी ते आयडल आहेत की त्यांनी जेव्हा काम सुरू केलं, जसं भाऊनी काम सुरू केलं शून्यातून, त्यांनी काम सुरू केलं तेव्हा तेही शून्य होते, पण त्यांनी त्यांच्या संघटनेसाठी त्यावेळचा त्यांचा ऐन तारुण्य, त्यांचा खरा जीवनात पिकअप पकडण्याचा किंवा जीवनाला कलाटणी देणारा वेळ संघटनेसाठी अर्पण केला, तेव्हा आज संघटना एवढी मोठी उभी राहिली. रामभाऊनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता संघटना प्रश्न बदललेत, काळ बदललाय, आव्हानं बदललेत. ही सगळी लोक संघटनेचं मूळ जी आपली संघटना आहे ती काम करतेच, पण तरुणांना एकत्र करून हे काम अधिक पुढे न्यायचं असेल, संघटनेची ही सगळी वाटचाल, भाऊंनी एवढं मोठं वटवृक्ष उभारलंय का त्या वटवृक्षाला आता जोपासण्याचं काम आपल्याला करायचं आणि ते जोपासण्याचं काम करण्यासाठीही आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन हे काम पुढे न्यावं लागेल. केवळ हे असंच ठेवलं, चला एखादं झाड आहे ते मोठं केलं तसंच ठेवून सोडून दिलं, एखादा बंगला बांधला आणि सोडून दिला, तुम्ही जाऊन बघा ना, अनेक इमारती आहेत, मोठमोठे बंगले, पूर्वीच्या काळातले राजांचे बंगले असतील किंवा मोठे मोठे सावकारांचे, आपल्या गावात पण असतील मोठा, अरे हा पाटलाचा मोठा वाडा होता, आता बघितलं तर भकास झालाय, मोठ्या दगडाने बांधलेला चिरेबंद वाडा. म्हणजे थोडक्यात काय, कितीही मोठी वास्तू असेल तर ती उभारून सोडून दिली तर तिचा भूत बंगला झाल्याशिवाय राहत नाही.
ती जोपासली पाहिजे, ती वाढवली पाहिजे, ती सतत तिला चालना मिळाली पाहिजे. संघटनेसमोर वेगवेगळे प्रश्न येतील, त्या प्रश्नांना आपल्याला वाचा फोडायला लागेल, त्या प्रश्नावर लढाई उभारावं लागतील. लढ्यांची पद्धत बदललेली असेल. पूर्वीच्या काळामध्ये 10-10, 20-20 किलोमीटर पायी जाऊन निरोप जायचे मिटिंगचे. सायकलवर पायी, तलावात, नदीत पोहून आपल्या कार्यकर्त्यांनी मिटिंगला मोर्चाचे निरोप दिले. आता आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, ईमेल आहे, इंस्टाग्राम, एक मिनिटात व्हिडिओ गेला जातो की नाही? आता सोपं झालंय की नाही? तर पूर्वीसारखा खडतर प्रवास आपल्यापैकी कोणाला करायला लागला? आपल्यापैकी कोणी आज पायी आला का? पायी भिवंडीवरून, शहापूर, मुरबाडवरून कोण पायी आलाय तुमच्यापैकी कोणी? एकही जण पायी आले नाही, प्रत्येक जण गाडीने आला असेल, बरोबर ना? राम भाऊ आणि या लोकांनी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा हे 10-10 किलोमीटर पायी जायचे. म्हणजे परिवर्तनानंतर आपल्याला चांगले दिवस आले, पण त्या काळात आपल्याला संघर्ष करण्यासाठी आपलं योगदान कमी पडते. जेवढं योगदान त्यांचं होतं त्या पट्टीने आपलं 1% योगदान आज या संघटना बांधणीत किंवा हे आपलं कुटुंब मोठं करण्यासाठी नाहीये, हे प्रत्येक तरुणाने आपण मान्य केलं पाहिजे. आता मी थोडक्यात सांगतो की हे आम्ही ठरवलेलं आहे किंवा विचार केलाय, तुम्हा सगळ्यांना एकत्र घेऊन हे करायचंय, हा विचार पहिल्यांदा तुमच्या समोर आणि भाऊंसमोर आम्ही मांडतोय. आता तुम्हाला इथे का बोललोय, भाऊ आणि तुम्ही दोघांना हे एकत्र का सांगतोय, कारण भाऊ आपल्याला या सगळ्या आपण जे ठरवलं त्याला आकार देणार आहेत आणि आपण सगळे अंमलबजावणी करणारे आहोत. अनेक युवक आज आले नाही भाऊ, काही कारण, काही निरोप पोचले नाही, काही लोकांना कार्यक्रम होते आणि खूप कमी वेळात ठरवलं आपण, पण अनेक युवक तयार आहेत सगळे यायला. पण जे काही तुम्ही सगळे आलेत ठाणे जिल्ह्यातून, पालघर जिल्ह्यातून, त्या सगळ्यांना हे शांतपणे कृपया तुम्ही ऐकावं असं मला वाटते. मी विनंती करतो. आणि हे आम्ही चर्चा केली, आम्ही 10-12 तरुणांनी केलेली चर्चा तुमच्या समोर ठेवतो. त्यामध्ये बदल करता येईल, त्यामध्ये काही चेंजेस होतील, पण ते सगळ्यांना मिळून आपल्याला करायचंय. ते जर आपण केलं नाही ना तर मग आपल्या एवढा कर्मदरिद्री किंवा आपल्या एवढा दुर्भाग्यशाली कोणी नसेल. कारण या लोकांनी जेव्हा सुरू केलं तेव्हा खूप प्रतिकूल परिस्थिती होती, आपल्याला त्या तुलनेने अनुकूल परिस्थिती. आज आपण मेळावा घेतला, मेळावा तरुणांचा आहे, पण ही मागं बसलेले सगळे धडपडतात. 2-3 दिवस झाले, विजय भाऊ, बाळाराम भाऊ, सुरेश भाऊ सगळे धडपडतात, अरे तुमचा मेळावा यशस्वी झाला पाहिजे. मंडप, मला मंडप माहीत पण आहे, बाळाराम भाऊंनी, विजय भाऊंनी मंडपाची व्यवस्था केली, त्या गणेश भाऊंनी, सुरेश भाऊंनी चिकनची व्यवस्था केली, अशोक भाऊंनी पुष्पगुच्छ मी पाठवतो. मी आलं, अशोक भाऊ पुष्पगुच्छ नको, साधे पद्धतीने करू. नाही नाही नाही, पुष्पगुच्छ तुम्हाला चांगले चांगले मी पाठवतो. म्हणजे ही सगळी मंडळी आपल्याला यश मिळावं, आपल्याला प्रोत्साहन मिळावं आणि आपण काम करावं म्हणून आपल्या हातात वाढलेलं ताट देते. त्यांनी जेव्हा काम सुरू केलं तर पहिला बाळाराम भाऊंनी मिटिंग घेतली, पहिला दगडी मारायच्या आणि ते मिटिंग आणून पाडायची. विजय जाधवनी कुडूसला मिटिंग लावले, त्यांच्यावर लाठ्या आणि हल्ले करा यांना पहिला फोकारून लावा, असे त्यांनी स्वागत पहिला व्हायचे गावागावात. खांबाळ्याला भाऊ स्वतः गेले, अख्खं गाव मारायला तलवारी घेऊन.
आता आपण जर यानंतर आपण तालुक्यात मिटिंगला तरुण म्हणून गेलो तर आपल्यासमोर पायघड्या घातलेल्या असतील, या जेवायची व्यवस्था, खुर्च्यांची व्यवस्था, मिटिंग, एवढी अनुकूल परिस्थिती जर आपल्या तरुणांना संघटनेच्या असेल आणि तरी जर आपण काम केलं नाही तर मग आपल्या एवढा कर्मदरिद्री कोणी नाही. मी काही टप्पे ठरवले भाऊ, आम्ही 4 टप्प्याने आम्ही ठरवलेलं आहे की पहिला टप्पा आपण असं ठरवलं आहे की यावेळेस आपण काही गोष्टी जाणीवपूर्वक केल्या पाहिजेत. आपण सभासद मोहिमेमध्ये तरुण पण सभासद होतात, आपल्याला सभासद मोहिमेत वयाची अट नाही, पण यावेळेस भाऊ 1 फेब्रुवारी पासून फक्त तरुण सभासद त्या महिन्याभरात करायचे असं आम्ही ठरवलेलं आहे की 18 ते 35 वयोगटातले प्रत्येक तालुक्यामध्ये तरुणांची एक टीम करून त्यामध्ये एका वेळी 5 ठिकाणी ही मोहीम तालुक्यात सुरू करायची आणि तरुण सभासद युवक सभासद मोहीम सुरू करून प्रत्येक पावतीसोबत एक नाममात्र प्रवेश फी म्हणजे त्या नोंदणी फी आम्ही ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ती नोंदणी करायची आणि एक ऑनलाईन फॉर्म असेल. सगळ्यांकडे मोबाईल आहेत आपल्याकडे, आहेत ना मोबाईल? तुमच्या कोणी असं आहे का ज्याच्याकडे मोबाईल नाहीये? असं कोणी आहे त्याने हातवर करा. मोबाईल कोणाकोणाकडे हातवर करा. मोबाईल कोणाकोणाकडे हातवर करा. सगळ्यांकडेच असेल. म्हणजे आपल्याकडे मोबाईल आहे, त्यामुळे त्या मोबाईलमध्ये आपल्याला एक फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्या तरुणाची माहिती घ्यायची, जो फॉर्म आपल्या उसगावला अपडेट होईल. 28 ते 30 जानेवारीपर्यंत ते फॉर्म आहेत, आपले बुक आहेत, ते आपल्याला तालुक्यात पोहोचवायचे आहेत आणि 1 ते 22 फेब्रुवारीपर्यंत ही मोहीम राबवायचं पण नियोजन केलंय. 23 पासून 25 पर्यंत ते सगळे बुक, पावती बुक आणि ते फॉर्म आपल्या उसगावला एकत्रच करायचे आणि 28 तारखेला भाऊ या तरुणांना आयडेंटिटी कार्ड, ओळखपत्र, संघटनेचा युवक सभासद म्हणून ओळखपत्र आपल्याला देण्याचं आपण नियोजन केलेलं आहे की त्या ओळखपत्राचा आपल्याला तालुक्यात कार्यक्रम करायचा आहे. हा पहिला टप्पा ठरलाय. दुसरा टप्पा असा ठरलाय की आपल्याला स्वयंरोजगार, आता सुशिक्षित बेरोजगार म्हणजे काय की शिकला पण रोजगार मिळाला नाही. सुशिक्षित बेरोजगारांची नोंदणी सरकारकडे पण होते, पण ती नुसती नोंदणी होते आणि मग कुठेतरी नोकरी निघाली की कॉल येतो. पूर्वी पत्र यायचं, कॉल आलाय, कॉल आलाय, आता कॉल पण यायचे बंद झाले. तर भाऊ आपण असं केलंय की एक फॉर्मेट बनवलेला आहे, त्या फॉर्ममध्ये ज्याचं 10वी 12वी 15वी शिक्षण झालंय किंवा कोणतं कौशल्य घेतलंय, इंजिनियर असेल किंवा कोणता ITI केलं असेल, त्याचा एक कौशल्य आधारित फॉर्म भरून घ्यायचा आणि स्वयंरोजगारासाठी तो कोणत्या गोष्टीसाठी इच्छुक आहे असं एक स्वयंरोजगार नोंदणी अभियान आपण सुरू करतोय. ते आपण मार्च महिन्यामध्ये 1 ते 20 तारखेपर्यंत ही नोंदणी करायची, त्यालाही ऑनलाईन फॉर्म आपण जनरेट करतोय आणि मग ती नोंदणी करून आपापल्या तालुक्यात टीम करून ती नोंदणी करून घ्यायची आणि मग त्याचा डेटा उसगावला एकत्र करून मग त्या आलेल्या माहितीच्या आधारावर त्या तरुणांसाठी कार्यक्रम ठरवायचं नियोजन केलेलं आहे. याच मार्च महिन्यामध्ये आपापल्या तालुक्यात या तरुणांच्या टीमने वीटभट्टीवर जाऊन पहिल्यांदा त्या वीटभट्टीवर आरोग्य तपासणी शिबिरं जी आहेत, म्हणजे त्या शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मदतीने किंवा त्या RHच्या मदतीने या प्रत्येक वीटभट्टीवर वीटभट्टीच्या मजुरांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आणि वीटभट्टीवरच्या मुलांसाठी पोषण आहार आणि त्यांना चांगलं तिथं जीवन, त्यातल्या त्यात चांगलं जीवन कसं जगता येईल यासाठी युवकांची टीम प्रयत्न करेल, अशा प्रकारचं नियोजन आहे. आणि शाळाबाह्य मुलांचा सर्वेक्षण या तरुणांनी करायचं, अशा प्रकारचं नियोजन मार्च महिन्यासाठी केलंय. तिसरा टप्पा भाऊ एप्रिलचा आहे की आता एप्रिल महिन्यामध्ये आपल्याकडे तरुणांचा डेटा पण आलेला असेल, कार्यकर्त्यांचा डेटा आला असेल. साधारणपणे आपण असं ठरवलं की 50 तरुण सभासद करणारा असेल तो जसा सक्रिय कार्यकर्ता आहे तसा युवक संघटक, मग भविष्यातला तो पदाधिकारी असेल की ज्याने 50 तरुणांना सभासद केलं, त्यामध्ये मग त्या तरुणांच्या आकडेवारीच्या आधारावर तालुक्या तालुक्यामध्ये कमिटी स्थापन करून आठवडा शाखा घ्यायची, 2 तास आठवड्यातून 2 तास देण्याचं नियोजन करून त्यामध्ये मुलांना मार्गदर्शन करणं किंवा शाखा जशी होते आपली वेगवेगळे कार्यक्रम घेणं, एखाद्या विषयावर त्यांना मार्गदर्शन एखाद्या वक्त्यामार्फत करणं, अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आणि याच महिन्यामध्ये शॉर्ट टर्म कोर्सेससाठी आपण नियोजन करतोय की 15 दिवसाचा कोर्स, 10 दिवसाचा कोर्स, का जो कोर्स केल्यामुळे उदाहरणार्थ एसी रिपेअरचा कोर्स आहे, आज एसी रिपेअर करणारा दिवसाला 2000 रुपये कमवतो, मग एसी रिपेअर करण्यात इच्छुक कोण आहेत, टीव्ही मेकॅनिक कोण आहेत, मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स कोण करू शकतो, इतर महिलांचे ब्युटिशियनचे कोर्स आहे, टेलरिंगचा कोर्स आहे, तर हे शॉर्ट टाइम कोर्सेसचं प्लॅनिंग आपण करतोय. त्याच महिन्यामध्ये तालुक्यामध्ये ज्यांना वाचनाची आवड आहे, आपण 1000 जेव्हा सभासद करू तेव्हा 1000मध्ये 10, 15, 20 असे असतील की ज्यांना वाचनाची आवड असेल, मग त्या 15, 20, 50 लोकांना एकत्र घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये श्रमजीवी युवकांचा एक वाचन संघ असावा. आठवड्यातून किमान 2-3 तास एकत्र येऊन त्यांनी एखाद्या विषयावर सामूहिक वाचन करावं किंवा एक वाचनाची आवड व्हावी, एक ग्रुप तयार व्हावा, त्यांच्यासाठी आपण पुस्तकांची व्यवस्था करू, अशा पद्धतीचं एक नियोजन केलंय की जो वाचन संघ आपण तयार करायचा आहे. आणि चौथ्या टप्प्यामध्ये मे महिन्यामध्ये गाव तिथे श्रमजीवी युवा हा कार्यक्रम घेऊन गावागावात तरुणांच्या कमिट्या तयार करणं, त्या कमिट्यांच्या शाखा निर्माण करणं आणि मग त्यांना शाखा निर्माण करून प्रत्येक गावात श्रमजीवीचा तरुण कसा असेल यासाठी जो पुढचा आपला टप्पा आहे त्यासाठी काम करणं, अशा पद्धतीने 4 टप्प्यामध्ये भाऊ आम्ही हे नियोजन केलेलं आहे. आणि हे नियोजन फक्त साधक बाधक नियोजन आहे की जी कमिटी तयार होईल, सभासद मोहिमेनंतर जी स्ट्रेंथ मिळेल त्यानंतरच या सगळ्याचा त्याची अंमलबजावणी आपण यशस्वीरित्या करू शकतो. मला एवढंच सांगायचं आहे, <clears throat> मी खूप सांगितल्यानंतर पण बोलतो ना, एवढंच सांगायचं आहे, तर एवढंच सांगायचं आहे. फक्त मला काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. तुमच्यापैकी असे किती तरुण आहेत का जे महिन्यातून एक दिवस संघटनेला देऊ शकतात? हात वर करा. एकच दिवस, फक्त एक दिवस तुमचा, हात खाली करा. असे किती आहेत का जे आठवड्यातून एक दिवस देऊ शकतात? बघा, नीट ऐकून विचार. भाऊ नेहमी सांगतात, म्हणजे ते एक वाक्य आहे, आधी गुंतू नये नंतर कुंथू नये. म्हणजे पूर्ण विचार करून सांगा, आठवड्यातून एक दिवस तुम्ही प्रामाणिकपणे किती जण देऊ शकता? आठवड्यातून एक दिवस आपल्या संघटनेला द्यायचं. बघा, आठवड्यात महिन्यात 4 आठवडे असतात, एका आठवड्यात 7 दिवस असतात, 7 दिवसापैकी फक्त एक दिवस आपल्या संघटनेला आपल्याला द्यायचा आहे. किती लोक देऊ शकतात? परत विचार करून सांगा, एक दिवस फक्त संघटनेला द्यायचा आहे. असे किती लोक आहेत की जे आठवड्यामधून 2 दिवस देऊ शकतात?
असे किती लोक आहेत जे महिन्यातून 2 दिवस संघटनेला देतील? 15 दिवसातून 1 दिवस, 2 दिवस आपल्याला द्यायचे. लक्षात नीट घ्या, लक्षात घेऊ. महिन्यातून 2 दिवस. परत मी बोलतो ते परत ऐकून, महिन्यातून 2 दिवस. पहिला पंधरवाडा 1 दिवस दिला मी, दुसरा पंधरवाडा 2 दिवस दिला. आणि बाकीचे दिवस तुम्ही काय कराल?
माझी स्कूल.
सुट्ट्या कधी असतात? सुट्ट्या तुम्हाला आठवड्यातून सुट्ट्या किती असतात आपल्याला? महिन्यातून सुट्ट्या 4, आठवड्याला एक सुट्टी असते ना. आपल्याला तोच विचार करायचा आहे प्रत्येकाला. आपलं प्राधान्यक्रम आपल्याला ठरवायचं, लक्षात घ्या. आपण संघटनेचे युवक आहोत, संघटनेशी आपली काहीतरी बांधिलकी आहे, त्याचबरोबर समाजाशी आपली काहीतरी बांधिलकी आहे. आपल्या प्रत्येकाला आता हाच विचार करायचा आहे. तुम्ही उत्तरं दिली, कोणी 2 दिवस देणार, कोणी 1 दिवस देणार, कोणी महिन्यातून 4 दिवस देणार. आता आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला किती दिवस द्यायचे, किती वेळ द्यायचा आहे. आपण संघटनेला जेव्हा 1 दिवस देतो, 24 तास फक्त संघटना करतो का आपण? आपण आपला झोपतो 8 तास, 4 तास आपला पसारा असतो, काही काम करत असतात, आणि मग त्या उरलेल्या 8-10 तास आपण संघटनेला देतो, त्यातले 2-3 तास प्रत्यक्ष काम करतो. आपल्या प्रत्येकाला आपल्या मर्यादा ठरवाव्या लागतील आणि आपल्याला आपलं समर्पण ठरवावं लागेल की किती काही झालं तरी या आठवड्यातले 2 दिवस मला संघटनेला द्यायचे. मग पहिल्यांदा मी सोमवारी माझं काम करेन, मंगळवारी माझं काम करेन, बुधवारी संघटनेला वेळ देईन, परत गुरुवार शुक्रवारी माझं काम करेन, शनिवारी करेन आणि रविवारसाठी मी संघटनेसाठी माझ्या राखीव ठेवेन. असं जर आपण केलं नाही तर काम होणार नाही. आज आपल्या इथं जमलेल्या युवकांपेक्षा 10 पटीने युवक मैदानामध्ये क्रिकेट खेळतात आणि जेवढे क्रिकेट खेळतात त्याच्यापेक्षा 4 पट मैदानाच्या बाहेर मजा बघायला गेलेत का आपल्या गावातली पोरं क्रिकेट खेळायला गेलेत. मला एकाने फोन केला, मला टॉस उडवायला बोलवलं होतं, टॉस. जा टॉस उडू नये बाबा, इथं नको येऊ. म्हणजे आपल्याला प्राधान्य ठरवावं लागेल की आपल्याला आपण परत तुम्ही जर मगाशी राज्य संकल्पना समजून घेतली, पंतप्रधान, राष्ट्रपती, देश, संविधान सभागृह तुम्ही बघितलं. त्या संविधान सभागृहात आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी कोणी कोणी समर्पण दिलं, आपलं आयुष्य वेचलं, फासावर गेले, गोळ्या झेलल्या. 13 वर्षाचा शिरीष कुमार, आपण सगळे 18 वर्षापेक्षा जास्त आहोत. 13 वर्षाचा शिरीष कुमार जेव्हा सांगतो की गांधीजींनी सांगितलेलं आहे तिरंगा, युनियन जॅक म्हणजे इंग्रजांचा झेंडा उतरवा आणि तिरंगा फडकवा, हा झेंडा उतरवा, मला तिरंगा फडकवायचा आहे. आणि इंग्रज अधिकारी किंवा इंग्रजांकडे असलेले आपलेच भारतीय पोलीस त्याला गोळ्या घालतात. 13 वर्षाच्या पोराच्या छातीमध्ये जेव्हा एवढी मोठी बंदुकीची गोळी जाते, कल्पना करा एक क्षणासाठी, 13 वर्षाचा, तनिषपेक्षा 2 वर्षांनी मोठा असेल, हा 11 वर्षाचा आहे, याच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा पोरगा जेव्हा छातीमध्ये गोळी घेतो आणि ती गोळी मोठ्या बंदुकीची एवढी जाड आपल्या मोठ्या सेल सारखी गोळी जेव्हा छाती चिरून आतमध्ये जाते, काय वेदना झाल्या असतील.
पडतो जमिनीवर, जीव गेलेला नसतो, तडफडतो. त्या पोलिसाला दया येते, तो सांगतो की अरे बाळा पाणी पी. तेव्हा त्याला काय उत्तर देतो शिरीष कुमार? तुम्ही ऐकलंय उत्तर शिरीष कुमारचं? तुम्ही ऐकलंय? तुम्ही ऐकलंय का शिरीष कुमारचं उत्तर? ऐका. शिवणार नाही तव पाण्याला तू देशद्रोही झाला. तुझ्या पाण्याला मी शिवणार नाही, मी मरून जाईन, मला पाणी पाहिजे, पण तुझ्या पाण्याला मी शिवणार नाही, कारण तू इंग्रजांचं काम केलं, तू देशाच्या विरुद्ध काम केलं. म्हणजे एवढं देशप्रेम त्या लोकांमध्ये होतं आणि ते लढले, ते त्यांनी रक्त सांडलं, म्हणूनच आपण स्वतंत्र आहोत. तर आपल्या संघटनेने उभारलेली ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई लक्षात घ्या. संघटना स्थापन झाली तेव्हा स्वातंत्र्याला 3 दशकं गेलेली, 30 वर्ष गेलेले, पण आपला गरीब आदिवासी म्हणून स्वातंत्र्य नव्हता. ते स्वातंत्र्य आपल्याला भाऊताईंनी, संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, संघटनेने दिलं. आता त्या दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढाईला हातभार लावण्याचं काम जर आपण केलं नाही, आपण सांगितलं नाही बाबा मी फार बिझी आहे, अंबानीपेक्षा मी बिझी, मी महिन्यातून एक दिवस पण देऊ शकत नाही. आपण सांगितलं नाही मी फार बिझी, मला टाटा बिर्ला सारख्या कंपन्या आहेत, त्यामुळे मला महिन्यातून 2 दिवस पण देता येणार नाही. आता तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे मित्रांनो, आपल्या हातात जर या लोकांनी संघटना द्यायची ठरवली तर आपल्या अशा पद्धतीच्या आपल्या बिझी शेड्यूलमध्ये महिन्यातून एकच दिवस जर आपण मोकळे असू तर कोणत्या भरोश्यावर हे लोक संघटना आपल्यावर देतील? त्यांनी घ्या संघटना तुमच्या हातात देतो, तुम्ही नेऊन बुडवा. रामो द्याल का संघटना? आपल्याला तो विश्वास तयार करायला लागेल, आपल्याला ते समर्पण द्यावं लागेल, आपल्याला आपली प्राधान्यक्रम बदलावी लागतील. हे जे मी मांडलंय ते आपल्याला अंतिम करायचंय आणि ते अंतिम करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आज ज्या ताकदीने आपण जमलो त्याच्या 4 पट ताकदीने आपल्याला एकत्र येऊन हे नियोजन करावं लागेल. मी भाऊंना विनंती करतो की भाऊ, हे सगळं आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही ही सगळे तरुण मंडळी काम करायला तयार आहे. तुमचं मार्गदर्शन आणि तुमची दिशा जर आज आम्हाला मिळाली तर पुढील मार्गक्रमण सोपं होईल. मी खूप जास्त वेळ घेतला त्यासाठी तुमची सगळ्यांची माफी मागतो आणि माझं लांबलेलं प्रवचन संपवतो. जिंदाबाद.